जरांगे पाटलांनी मला आज कॉल नाही केला, मी पंढरपूरला उपोषणाला होतो त्यावेळेस सुद्धा कॉल केला. आणि जरांगे पाटलांना मी म्हणजे सकारात्मक बोलतो नाही, त्यांनी एक मुंबईला आझाद मैदानात एक वाक्य बोलले होते धनगर समाजाच्या बाबतीत. मी त्यावेळेस फेसबुक लाईव्ह येऊन जरांगे पाटलांना म्हणजे सूचना केली, विनंती केली की तुम्ही हे चुकीचं बोलले, याची तुम्ही धनगर समाजाची माफी मागा. म्हणजे मी त्यांचा निषेध त्या दिवशी व्यक्त केला होता. मी त्यांची तारीफ करतोय असं नाहीये, जे गोष्ट चांगली आहे ना त्याला चांगलं म्हणलं पाहिजे माणसानं, जे चुकीचं आहे ते चूक म्हणलं पाहिजे. मी चूक म्हणलं ना, आझाद मैदानात जरांगे पाटलांनी चुकीचे शब्द वापरले, त्यांनी माफी मागावी हे मी आज बी म्हणतो. पण जरांगे पाटील भांडतात त्यांच्या समाजासाठी भांडतात, आता मी भांडतोय धनगरासाठी. आदिवासी लोक मला शिवाय देत असतील, बरोबर आहे. जसं ओबीसी मध्ये मी पण जरांगे पाटलाच्या विरोधातच आहे ना, मला जर तुम्ही ओबीसी म्हणलं तर मी विरोधात जरांगे पाटलाच्या, तो तो मुद्दा वेगळा आहे. आज आदिवासी लोक मला शिवाय देत असतील, मला राग नाही येत त्याचा, कारण त्यांची भूमिका त्यांच्या जागी बरोबर आहे. त्यांना जर वाटत असेल की दीपक बोऱ्हाडे आणि यांचा धनगर समाज जर आमच्या समाजात आला तर आमच्या लेकराचं नुकसान होईल, त्यांचं त्यांच्या जागी साहजिक आहे. माझं काम आहे, सरकारचं काम आहे त्यांना पटवून देणे की आमच्यामुळे तुम्हाला त्रास होत नाही. मग जरांगे पाटील आंदोलन करतात ते त्यांच्या जागी त्यांच्या समाजासाठी लढू राहिले, ते योद्धा आहे.
धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळावं ही मागणी मागच्या अनेक वर्षापासूनची आहे आणि तशीच मागणी सरकारकडं सातत्यानं दीपक बोऱ्हाडे यांनी लावून सुद्धा धरलेली आहे. पण मात्र कुठंतरी ही मागणी मागं पडलेली असतानाच दुसरीकडं मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे, कारण की आमची जागा ओबीसीमध्ये आहे, तेच आमचं टिकणारं आरक्षण आहे, ही मागणी लावून धरल्यामुळं एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या मुंबई मोर्चापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी ती मागणी सातत्यानं लावून धरली. मराठा आरक्षणाचा लढा दोन वर्ष चालला आणि या दोन वर्षाच्या काळामध्ये जरांगे पाटलांनी सरकारकडून एक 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 मागणी पूर्ण करून घेतली. पण मात्र जरांगे पाटलांची जी महत्त्वाची मागणी होती ओबीसीतूनच आरक्षण घेणार असल्यामुळं ओबीसींचे जे नेते आहेत त्यांनी मनोज जरांगे पाटलांना जोरदार विरोध केला. आम्ही ओबीसीमध्ये येऊ देणार नाही, आमच्या ताटामध्ये घुसू देणार नाही, म्हणून त्या ठिकाणी छगनराव भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील यांनी मनोज जरांगे पाटलांच्या या मागणीला जोरदार विरोध केला. दुसरीकडं मग धनगर समाजासाठी दीपक बोऱ्हाडे हे एस टीमधून आरक्षण मिळावं यासाठी सातत्यानं मागच्या काही वर्षापासून उपोषण करत होते. पण मात्र जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी सरकारला सांगितलं की हैदराबाद गॅजेट लागू करा, त्याच्यामध्ये आमच्या नोंदी आहेत, त्याच्यामध्ये आमच्या कुणबी नोंदी आहेत आणि त्यानुसार आम्हाला कुणबीतून आरक्षण मिळेल, ही मागणी जेव्हा सरकारनं पूर्ण केली, हैदराबाद गॅजेटचं त्या ठिकाणी लागू केलं, त्या आधारे मग अनेकांना कुणबी नोंदी दिल्या. मग त्याच हैदराबाद गॅजेटनुसार धनगर समाज हा एस टीमध्ये येतो म्हणून धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणून दीपक बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली जालन्यामध्ये भव्य असा लाखोंचा मोर्चा दीपक बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली निघाला. आता दीपक बोराडे यांना राज्यभरातून धनगर समाजाने मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे, आपला नेतासुद्धा मानलेला आहे. मग याच दीपक बोराडे यांनी जेव्हा जरांगे पाटलांना फोन केला किंवा जरांगे पाटलांचा यांना फोन आला तेव्हा दीपक बोराडे यांना जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे, दीपक बोराडे यांचा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे असं आपल्याला मागच्या काही काळामध्ये दिसलेलं होतं. पण मात्र दीपक बोराडे यांनी ठामपणाने सांगितलं की मनोज जरांगे पाटलांची जेव्हा ओबीसीतून मागणी होती त्या मागणीला त्यांचा विरोधच आहे एक ओबीसी म्हणून, आणि मनोज जरांगे पाटलांनी जे मुंबईच्या मोर्चामध्ये उपोषणादरम्यान धनगर समाजाबद्दल जी भाषा वापरली ती सुद्धा चुकीचीच आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी माफी मागायला पाहिजे. चुकीला चूक आणि खऱ्याला खरं म्हणजे बरोबर बरोबरला बरोबर म्हणणारा मी माणूस आहे. आता त्यांनी ओबीसीतून म्हणून आरक्षण मागितल्यामुळं त्यां त्या ठिकाणी त्यांना माझा विरोध आहे. ज्या पद्धतीनं मी एस टीमधून आरक्षणाची मागणी करत आहे मग एस टीमधले जे समाज आहेत ते साहजिकच माझ्यावर टीका करतील, मला विरोध करतील, आमच्यामध्ये घुसू नका असं म्हणतील, असं थेट प्रश्न उत्तर दीपक बोराडे यांनी दिलेले आहेत. म्हणूनच दीपक बोराडे हे खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणतायत. सध्या तरी असं चित्र आपल्या या ठिकाणी दिसतंय. आता ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचा लढा आरक्षणासाठी दोन वर्ष चालला, एकोणतीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान, त्या अगोदरसुद्धा आरक्षणाचा लढा जरांगे पाटलांनी त्यांच्या अनेक वर्षापासून सुरू केला होता, पण आंतरवालीतल्या उपोषणामुळं त्यांना खरी ओळख मिळाली. मग एवढ्या मोठ्या संघर्षाला अखेर फळ मिळालं आहे, जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आता दीपक बोराडे यांच्यासुद्धा मागण्या पूर्ण होतील का? धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळेल का? सरकार नेमका काय निर्णय घेईल? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.